नमस्कार, Lalita's recipe चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सोयाबीन वड्याची कंटकी. तर झटपट अशी बनणारी आणि नॉनव्हेजला टक्कर देणारी ही कंटकी. अशी कंटकी तुम्ही एकदा नक्की घरी बनवून बघा. लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. बघू शकता तुम्ही, कंटकीच्या कलरवरूनच तुम्हाला समजले असेल आणि एकदम सोप्या पद्धतीनं इथं मी बनवून दाखवलेली आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. इथं मी आता सोयाबीन वडे घेतलेले आहे. सोयाबीन वडे इथं मी मध्यम आकाराचे घेतलेले आहे. तीन प्रकारचे सोयाबीन वडे असतात आणि यापेक्षा मोठे किंवा छोटे पण असतात, तर मी मध्यम घेतलेले आहे. तर इथं मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी मीठ टाकून घेत आहे. पाणी आपलं आता कोमट झालेलं आहे. इथं आपल्याला आता सोयाबीन वडे टाकून घ्यायचे आहे. सोयाबीन वडे टाकून झाल्यानंतर आपल्याला इथं पाच ते दहा मिनटं भिजून द्यायचे आहे. मिक्स करून आता झाकून ठेवून देऊया. त्यानंतर आपण आता इथं मसाला काढून घेऊया. इथं मी अद्रक घेतलेली आहे आणि लसूण घेतलेला आहे आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. याची आता बारीक पेस्ट करून घेऊया. सोयाबीन वडे इथं आपले भिजून झालेले आहे. तर भिजलेले कसे ओळखायचे, तर असे दाबून बघायचे आणि त्यामधून असं पाणी निघलं की समजायचं सोयाबीन वडे आपले भिजलेले आहे. तर आता इथं आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. सोयाबीन वडे इथं गरम आहे, त्यामुळे मी इथं थंड पाणी टाकून घेतलेलं आहे. पाण्यामध्ये मिक्स करून आणि चांगलं असं पिळून घ्यायचं आहे. अजिबात याच्यामध्ये पाणी राहिलं नाही पाहिजे, असं या पद्धतीनं पिळून घ्यायचं आहे. त्यामुळे आपले सोयाबीन वड्याची कंटकी छान होते. बघू शकता इथं अजिबात पाणी राहिलेले नाही. तर इथं मी कंटकी बनवण्यासाठी हा कंटकी मसाला घेतलेला आहे. तर कंटकी मसाला हा स्पेशल कोल्हापुरी हा मसाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये भेटून जाईल. खूप जास्त महाग नसतो, पस्तीस रुपयाला हे पाकीट भेटतं. तर इथं मी आता कंटकी मसाला घेत आहे. माझ्याकडं एक अर्धी पाकीट उरलेलं होतं तेच टाकून घेतलं आणि नंतर मी थोडं घेतलेलं आहे. सर्वात आधी आपण आता कंटकी मसाला टाकून घेऊया. त्यानंतर थोडं बेसन पीठ घेऊया. बेसन पीठ तुमच्याकडं घरी असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर मी अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेत आहे. इथं जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला. आणि थोडंसं मीठ, कारण की कंटकी मसाल्यामध्ये मीठ मिरची सर्व असतं, तर तुम्ही एकदा टेस्ट करून बघा, नंतरच मीठ टाका. सर्व मसाला आता एकत्र करून घेऊया. छान असं ला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मी पाणी मिक्सरचं भांडं धुवून टाकलेलं आहे. खूप जास्त पाण्याचा वापर केलेला नाही, बघू शकता तुम्ही. आता इथं आपल्याला दहा मिनटं भिजवून ठेवायचे आहे. तर इथं मी तेल गरम करायला ठेवले होतं आणि आपले वडे दहा मिनटं भिजून झालेले आहे. तर आपण एक एक करून इथं टाकून घेऊया.
खूप जास्त कमी नाही आणि फुल पण गॅस करायचा आणि मध्यम याच्यावरच आपल्याला तळायचे. कमी गॅसवर तळले तर आपले सोयाबीन वडे नरम पडू शकतात. सोयाबीन वडे इथं दोन ते तीन मिनिटात तळून होतात. खूप जास्त वेळ लागत नाही सोयाबीन वडे तळायला. बघू शकता तुम्ही किती छान असा कलर आलेला आहे. इथं मी तुम्हाला परत मी एकदा तळून दाखवते. या अशा पद्धतीनं तळून घ्यायचे आहे. खूप जास्त वेळ लागत नाही, पटकन असे तळल्या जातात हे सोयाबीन वडे. एक दोन ते तीन मिनिटात असे अलगद वर येतात. बघू शकता तुम्ही असा छान गोल्डन कलर येतो. इथं आपले आता सोयाबीन वडे तळून झालेले आहे. तर एका ताटामध्ये काढून घेऊया. सर्व सोयाबीन वडे आपण आता तळून घेतलेले आहे. सोयाबीन वड्याची कंटकी कशी वाटली तुम्हाला? तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत.